1.5 एकरमध्ये उत्पन्न मला जवळजवळ 40-42 क्विंटल येऊ शकतं. ह्या वाणामध्ये 45 क्विंटल एकरी मला उत्पन्न येणार आहे. विशेषतः म्हणजे याची तफावत अशी आहे, 45 क्विंटलचं उत्पन्न धरलं तर 90,000 2,000 रुपये प्रमाण होणार आहे. 40 क्विंटलचं 80,000 रुपये होणार आहे. विशेषतः या वाणाला माझा त्या वाणाच्या तुलनेमध्ये 5,000 रुपये हा जनरली खर्च कमी आलेला आहे. याचा बेनिफिट मला तो पण मिळणार आहे आणि बाजारभाव पण सुद्धा याचा बेनिफिट मला जास्त मिळणार आहे. विशेषतः म्हणजे माझ्या वडिलोपार्जित शेती करतो आहे मी. जवळजवळ 7-8 एकर शेती वडिलांची आहे. मी 20 वर्षापासून स्वतः शेती करतो आहे. शेती करण्याचं उद्दिष्ट असं आहे की माझ्या शेतामध्ये आज रोजी मी मका लागवड केलेली आहे. आता मका हार्वेस्टिंगला आलेली आहे. दुसऱ्या शेतामध्ये मी 1.5 एकर दुसऱ्या कंपनीचं पीक लावलेलं आहे. ह्या वर्षी चालू आता निर्मलचं 666 नावाचं वाण मी ट्रायल बेस लावलेलं आहे आणि मला अपेक्षा आहे ह्या एकरभराचं उत्पन्न जवळजवळ 1.5 एकराच्या तुलनेमध्ये जास्त येण्याची मला गॅरंटी आहे. तुम्ही बघू शकता 666चं दाणे घट्ट कणीस भरलेलं आहे. शेंडापर्यंत कणसाची क्षमता भरण्याची क्षमता आहे त्याच्यामध्ये. राऊंडला बघा तुम्ही 18 दाण्यांचं राऊंड आहे. उंची जवळजवळ 42-43 दाण्याची उंची आलेली आहे. मध्ये तुम्ही बघू शकता गिट्टी ही कमी आहे, दाण्यांचं वजन हे जास्त आहे. Nirmal Seedsचं बियाणं आहे हे जास्त उत्पन्न देणारं मला आज रोजी दिसतं आहे. Nirmal Seedsने जे आमच्याकरता जे वाण तयार केलेलं आहे ते अतिशय सुंदर वाण आलेलं आहे. मी दुसऱ्या कंपनीचं 1.5 एकर मका वाण लावलेलं आहे आणि निर्मलचं 666 हे वाण 1 एकरभर लावलेलं आहे. एका एकरच्या तुलनेत 1.5 एकरच्या तुलनेत जर आपण काढलं तर एका एकरामध्ये उत्पन्नाची क्षमता जास्त वाटते आहे मला आणि उत्पन्न हे जास्त वाढीस येणार आहे. 1.5 एकरमध्ये उत्पन्न मला जवळजवळ 40-42 क्विंटल येऊ शकतं. ह्या वाणामध्ये 45 क्विंटल एकरी मला उत्पन्न येणार आहे. विशेषतः म्हणजे याची तफावत अशी आहे, 45 क्विंटलचं उत्पन्न धरलं तर 90,000 2,000 रुपये प्रमाण होणार आहे. 40 क्विंटलचं 80,000 रुपये होणार आहे. विशेषतः या वाणाला माझा त्या वाणाच्या तुलनेमध्ये 5,000 रुपये हा जनरली खर्च कमी आलेला आहे. याचा बेनिफिट मला तो पण मिळणार आहे आणि बाजारभाव पण सुद्धा याचा बेनिफिट मला जास्त मिळणार आहे. या वाणाचे वैशिष्ट्य असे आहे, बाजूला मी 1.5 एकरचे वाण लावलेलं आहे. त्या 1.5 एकर वाणाला मी एकरी 12 ते 15,000 रुपये खर्च केलेला आहे. या वाणाचे वैशिष्ट्य असे आहे, मी एकरी इथं जवळजवळ 9 ते 10,000 रुपये खर्च आलेला आहे. आणि याची वैशिष्ट्य असे, बाजारभाव हा जास्त असल्यामुळे मला 45 क्विंटलचे 90,000 उत्पन्न अपेक्षितच आहे. बाजारभाव या वाणाला जास्त असल्यामुळे माझा जवळजवळ 12 ते 15 हजाराचा बेनिफिट या वाणामुळे माझा वाचलेला आहे. माझं शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की कमी जागेमध्ये जास्त उत्पादन देणारं वाहन म्हणजे निर्मलचे 666 आहे. कमी जागेत येणारं, कमी पावसात येणार, कमी पाण्यामुळे येणारे वाहन आहे. तरी प्रत्येक शेतकऱ्याने निर्मलचे 666 हे वाहन जरूर लावावं.